तर स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी अशी व्यक्ती आपल्यासोबत आहे ज्यांनी खरोखरच या मोडनिंब नगरीत क्लासरूममध्ये असताना हातात खडू आणि क्रिकेटच्या मैदानावरती असताना तरुण खेळाडूंना क्रिकेटचे धडे अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक संतोषजी लोकरे सर हे सध्या आपल्यासोबत आहेत. सरांनी त्यांच्या शैक्षणिक कार्यात अनेक विद्यार्थी घडवले, अनेकांना उद्योगधंदे उभे करण्यासाठी प्रोत्साहनपर मदत केलेली आहे. तसेच या ग्रामीण भागातील अनेक तरुण खेळाडूंना एक प्रकारची प्रेरणा देत त्यांना क्रिकेटचे धडे दिले. ते असे अनेक खेळाडू असतील किंवा मुलींपैकी खेळाडू असतील, त्या जिल्हा राज्य लेवलपर्यंत झळकलेले आहेत. असं व्यक्तिमत्व प्राध्यापक श्री संतोषजी लोकरे सर यांचा आज खरं तर वाढदिवस आहे. सर, आपल्याला प्रथमतः वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, वर्गात शिकवत असताना आपल्या हातात खडू असतो आणि क्रिकेटच्या मैदानात गेल्यानंतर आपण तरुण खेळाडूंना प्रोत्साहन देता, तिथं आपण त्यांना एक प्रकारची प्रेरणा देता. हे सगळं आपल्याला कसं जमतं?
तसं तर असं म्हटलं जातं की कामात तुम्ही आनंद मांडला तर त्याचा स्वर्ग बनतो आणि तुम्ही आत्ता उल्लेख केलेली दोन्ही ठिकाणं ही माझ्यासाठी खऱ्या अर्थानं एक आदर्श ठिकाणं आहेत की जिथं मी रमतो, कामात आनंद मानून घेतो. ज्यावेळेस मी वर्गात असतो त्यावेळेस तो विद्यार्थी हा माझा स्वतःचाच पाल्य आहे असं समजून मी आत्तापर्यंत चालत आलेलो आहे. त्यामुळं मला विशेषतः त्या विद्यार्थ्याबद्दल जास्त कौतुक असतं किंवा त्याच्या भविष्यकालीन कारकिर्दीबद्दल कौतुक असतं. कारण ज्यावेळेस मी माझ्या भूतकाळात पाहतो, माझा संघर्ष पाहतो आहे, त्यावेळी निश्चितपणे त्या विद्यार्थ्याला तो संघर्ष येऊ नये या भावनेतनं मी तो विद्यार्थी जपतो. विशेषतः यात श्रीमंत सौ उमाबाई साहेब पटवर्धन स्मारक संस्था संचलित श्री उमा कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभाग इथं काम करत असताना जे मला स्वातंत्र्य मिळालं किंवा जे काम करण्याची संधी मिळाली त्यातूनच मी ह्या प्रेरणेनं तिथं काम करतो. आणि दुसरा प्रश्न तुमचा असा होता की मैदानावर विशेषतः जिथं मी जास्त रमतो, जवळपास एक 25 वर्षापासून मोडनिंब क्रिकेट क्लब मोडनिंबच्या अंतर्गत टेनिस बॉल क्रिकेट सुरू केल्यापासून जवळपास एक 25 ते 30 वर्षाच्या कालावधीत जो कालावधी गेला त्यातून विद्यार्थी घडत गेले, खेळाडू घडत गेले आणि त्यात चांगल्या पद्धतीनं आनंद मिळतो आहे. निश्चितपणानं शैक्षणिक असेल किंवा क्रीडा असेल, एक चांगलं भविष्य, उज्ज्वल भविष्य मला मोडनिंब आणि पंचक्रोशीतून दिसतं आहे, हे निश्चितपणे मी सांगेन.
आपल्या हातून गेलेल्या अनेक विद्यार्थ्यांना आपण आर्थिक मदतही केलेली आहे. त्यांना उद्योग उभारणीसाठी असेल किंवा छोटे मोठे उद्योगधंदे उभा करण्यासाठी असतील, असे गावातील अनेक तरुण सांगतात की सरांनी आम्हाला मदत केली, आम्हाला इलेक्ट्रॉनिक दुकान उभा करण्यासाठी मदत केली, अमुक अमक्या करण्यासाठी सरांनी आम्हाला मदत केली, असं वारंवार त्या विद्यार्थ्यांकडून ऐकायला मिळतं. तर हे विद्यार्थी आणि आपल्यातलं नातं नेमकं काय समजायचं?
बऱ्याच वेळा असं होतं की शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो आणि विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून काम करत असताना कोणताही विद्यार्थी निव्वळ आर्थिक निकष लावून तो मागे पडता कामा नये म्हणून जेवढं काय आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीनं मी काम करत गेलो. त्यापेक्षा कौतुकाची गोष्ट अशी की असं म्हणतात की तुम्ही जसं पेराल तसं उगवतं, त्या पद्धतीनं सन 1992पासून जे मी पेरत गेलो मला तेच विद्यार्थी माझे जे घडत गेले, म्हणजे मी शिदोरी जी ठेवली तीच शिदोरी मला चांगल्या पद्धतीने मिळत गेली. माझे विद्यार्थी देखील तसे घडत गेले, त्यांच्याकडून देखील त्याच पद्धतीचं बहुमोल सहकार्य मला मिळत गेलं आणि त्या माध्यमातून मी ते काम करत गेलो, त्यात मला आनंद मिळत गेला.
आपण हे सर्व करत असताना असं म्हणतात की माणसाच्या आयुष्यात एक सुखाची बाजू असते आणि दुसरी दुःखाची बाजू असते. आपल्या आयुष्यातील सुखाची बाजू कोणती आणि दुःखाची बाजू कोणती?
सुखाच्या बाजू ज्या ठिकाणी मी काम करतो, मी प्रथमच उल्लेख केला की ह्या सर्वच माझ्या सुखाच्या बाजू आहेत, कारण मी तिथंच आनंद मानतो. आणि खरं पाहता मी म्हटलं की माझं आयुष्यच हा कालावधी संघर्षाचा गेला आहे. समोरच्याचं दुःख पाहून मला नेहमीच दुःख वाटतं हे नक्की. मला दुःखाच्या बाजू वैयक्तिक नाही, मी संघर्ष करणारा व्यक्ती आहे. संघर्षातून मी स्वतःला समृद्ध करेन एवढं निश्चित, अजूनही प्रगती करेन हेही निश्चित, परंतु समोरच्याचं दुःख पाहिल्यावर मला दुःख होतं एवढं निश्चित आणि ते दुःख दूर करण्यासाठीच मी सातत्यानं प्रयत्न करतो आणि करत राहीन.
साहित्य क्षेत्राचा मोडनिंबला मोठी परंपरा आहे. आपणही मध्यंतरी काही वर्षांपूर्वी महाराष्ट्र साहित्य परिषदेची मोडनिंबमध्ये सुरुवात केली, स्थापना केली, त्याचं अध्यक्षपद आपण सध्या भूषवत आहे. तर साहित्य परिषद मोडनिंबमध्ये सुरू करण्यापाठीमागे आपला हेतू कोणता होता?
तसं पाहता महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे याचे संस्थापक अध्यक्ष हे यांचं जन्मस्थान हे मोडनिंब नगरी आहे, हे मला भूषणानं स्वाभिमानानं सांगावं असं वाटतं. साहित्य सम्राट न. चिं. केळकर यांची जन्मभूमी मोडनिंब आणि त्या गावात सोलापूर जिल्ह्यातील ही नववी शाखा आपण स्थापन केली. त्यामध्ये सर्वसाधारणपणे अतिशय उच्च विद्याभूषित असे 55 सभासद आहेत. अजूनही आम्ही सभासद वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे. वरून तशी परवानगी मिळताच मोडनिंब पंचक्रोशीतील सभासदांची संख्या वाढवून, कारण निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षणाने आणि संस्काराने माणूस चांगला बनतो, घडतो. त्या पद्धतीनं एक शिक्षणाबरोबर साहित्याची नाळ जोडली जाऊन मोडनिंब एक साहित्यनगरी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मोडनिंब पंचक्रोशीतून त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि मोडनिंबच्या मातीला एक चांगली साहित्याची नाळ जोडलेली आहे एवढं निश्चित आहे. भविष्यकालीन कालावधीत मोडनिंब पंचक्रोशी साहित्याचं माहेरघर बनेल यात मला कुठलीही शंका वाटत नाही.
आपण साहित्याच्या माध्यमातून मोडनिंब शहरात अनेक कार्यक्रम घेतले, त्यात व्याख्यानं असतील आणि आत्ता आपणच साहित्य परिषद सुरू करण्यापाठीमागचा हेतूही सांगितला. तर आपण एवढे कार्यक्रम घेतले साहित्य परिषदेच्या माध्यमातून, तर त्याचा नागरिकांच्या मनावरती, खास करून मोडनिंबमधल्या नागरिकांच्या मनावरती काय परिणाम झालेला आपल्याला जाणवतो का?
निश्चितपणे ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्याला बदलायची असेल त्यावेळेस ते जेवढी असा निसर्गाचाच असा नियम आहे की ज्या गोष्टी हळूहळू वाढतात त्या चिरंतन टिकतात, ज्या गोष्टी पटकन मोठ्या होतात त्याचा अस्तही लवकर होतो. त्या पद्धतीनं जे संस्काराचं साहित्याचं एक वरदान मोडनिंबला चांगल्या पद्धतीनं लाभलेलं आहे आणि ते टिकवायचं आहे, मनावर बिंबवायचं आहे, तर त्याला थोडासा कालावधी लागेल. मोडनिंब ही चे नागरिक हे सुजाण आहेत, सज्ञान आहेत, सुज्ञान आहेत आणि विशेषतः मला कौतुकानं सांगावंसं वाटेल की मोडनिंबमधील ज्या व्याख्यान मला साहित्य परिषदेच्या मार्फत भरवल्या गेल्या, मी नामोल्लेख इथं वेळेअभावी टाळेन, परंतु त्यातला 80% निधी हा मोडनिंबमधील सुजाण नागरिकांच्या लोकवर्गणीतून मिळाला होता. ही कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
आपण श्री उमा विद्यालयात नोकरी करत असताना सध्या उमा विद्यालयाला SSC आणि HSC हे दोन्हीही बोर्ड सध्या उमा विद्यालयात सुरू आहेत. गेल्या काही वर्षापासून आपण केंद्र संचालक म्हणून श्री उमा विद्यालयातील SSC आणि HSC बोर्डाचं काम पाहत आहात. तर हे सर्व काम पाहत असताना आपल्याला किती संघर्ष करावा लागला किंवा कोणता त्रास सहन करावा लागला?
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला आहे. खऱ्या अर्थानं मी प्रथमच सांगितलं की श्री उमा कनिष्ठ महाविद्यालयात काम करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. कारण माझे वडील दिवंगत प्राथमिक शिक्षक श्री लोकरे गुरुजी यांनी मला इथं नोकरी करतानाच सांगितलं होतं. तसं पाहता मी इंजिनिअरिंग फॅकल्टीचा विद्यार्थी, परंतु ज्यावेळी मला इथं नोकरी करण्याची संधी मिळाली त्यावेळेस वडिलांनी क्षेत्र कुठलं निवडावं यावेळी सांगितलं होतं की हे क्षेत्र घे, अतिशय पवित्र ठिकाणी काम करण्याची संधी मिळते. त्यामुळं मला विशेषतः ही नोकरी करताना आनंद मिळाला, कौतुक वाटलं, सन्मान मिळाला. त्या दृष्टीनं या मातीचं मी काहीतरी देणं लागतो, या पंचक्रोशीचं मी काहीतरी देणं लागतो. आज माझ्या मुलाबाबतीत ज्या मी अपेक्षा करेन त्याच माझ्या विद्यार्थ्याकडून माझ्या असल्या पाहिजेत, हे प्रथमतः कुठल्याही शिक्षकाचं कर्तव्य असावं. मग हे केंद्र कॉपीमुक्त व्हावं ही माझी प्रामाणिक मनापासूनची इच्छा होती. त्यात मला माझ्या सहकार्याकडून, संस्थेकडून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. पहिल्यांदा काही वेळेस काही गोष्टी बदलताना थोडासा त्रास होणं अपेक्षित असतं आणि तो त्रास सहन केल्यानंतर ती गोष्ट चांगली बनते. निश्चितपणे या 2 वर्षात मी कौतुकानं सांगेन की कोणत्याही पद्धतीचा त्रास परीक्षार्थी म्हणजेच विद्यार्थ्याकडून किंवा विद्यार्थिनीकडून किंबहुना कोणत्याही पालकाकडून आणि कुठल्याही सहयोगी कनिष्ठ महाविद्यालय असेल, विद्यालय असेल यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा दबाव हा झाला नाही. विशेष म्हणजे त्याचं कौतुक मोडनिंब पंचक्रोशीतून, मोडनिंबच्या पालकातून अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं. कदाचित त्याच गोष्टीमुळं मला जास्त चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं बळ मिळालं आणि त्यात मी म्हणता येणार नाही, मी आणि माझा सहयोगी स्टाफ, माझ्याबरोबर काम करणारे सर्व सुपरवायझर्स असतील, ऑफिस स्टाफ असेल आणि सहकारी सर्व संस्था असेल, यांच्या माध्यमातून ते काम केलं. त्यामुळंच एक चांगल्या पद्धतीचा नावलौकिक प्राप्त झाला. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस तुम्हाला एक नावलौकिक प्राप्त होतो त्यावेळेस तुम्हाला चांगलं काम केल्याची एक चांगली पावती मिळते. त्याबद्दल मी खरोखर समाधानी आहे.
सर, आपल्याला एक आवर्जून प्रश्न विचारावासा वाटतो. आपण महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष आहात. न ची केळकरांबद्दल दोन ओळी.
नची केळकरांची साहित्य क्षेत्रातली कामगिरी अतिशय दैदिप्यमान होती. खरं पाहता ज्यांनीच महाराष्ट्र साहित्य परिषदेची सुरुवातच ज्यांनी केली त्यांचा जन्म मोडनिंबमध्ये व्हावा यासारखं भाग्य मोडनिंबला लाभलं, हे कौतुकाचं आहे. आणि नची केळकरांच्या जन्मभूमीत त्यांचं स्मारक भविष्यात निर्माण होईल, काहीसा कालावधी लागेल. मी अगोदरच सांगितलं की चांगल्या गोष्टी निर्माण व्हायला वेळ लागतो. कदाचित ते आमच्या पिढीला त्याचा लाभ होणार नाही, पण पुढच्या पिढीपर्यंत ते चांगलं दर्जेदार स्मारक होईल एवढं निश्चितपणे सांगेन.
सर, मोडनिंबच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, खास करून राजकीय, जे राजकारण म्हणतो आपण ज्याला, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
तसं पाहता माझा पेशा हा वेगळा पडतो, कारण माझ्याकडं प्रत्येक वर्गातील वेगळ्या वेगळ्या संवर्गातील विद्यार्थी येतो. त्यामुळं राजकीय जास्त गोष्टी मला डोक्यात घेऊन चालत नाहीत. तरी देखील राजकीय गोष्टीशिवाय
नाही नाही पण राजकारण्यांना आपण कोणता सल्ला द्याल एक त्यांचे गुरु या नात्याने?
आता यातले बरेचसे राजकीय क्षेत्रात काम करणारे व्यक्ती हे माझ्यापेक्षा वयानं, अनुभवानं समृद्ध आहेत, मोठे आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं काम चांगलं करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस ती परिस्थितीच अशी बनलेली असते की ते काम चांगल्या पद्धतीनं होत नाही असं म्हणता येणार नाही. परंतु काही गोष्टी अशा आहेत की सातत्यानं आपणच आपल्याला काहीसं कमी समजत जातो आणि एक निगेटिव्ह ॲप्रोच स्वतःकडे तयार होतो की काम चांगलं होत नाही, काम चांगलं होत नाही, किंबहुना काही भौतिक गोष्टीमुळंच आपल्याला ते काम करता येत नाही असा देखील आपण एक पिंड बनवून घेतो. मला वाटतं की एक छोटंसं उदाहरण मी सांगेन की शैक्षणिक संकुलं किंवा शिक्षण महर्षी जी जी व्यक्तिमत्व मोठी झाली त्या व्यक्तींना अद्ययावत भौतिक सुविधा कधीही नव्हत्या. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी संस्था उभ्या केल्या, मोठ्या केल्या, समृद्ध केल्या. त्याच पद्धतीनं राजकीय महत्त्वाकांक्षा म्हणजे सल्ला म्हणता येणार नाही, पण थोड्याशा मोठ्या ठेवल्या आणि पॉझिटिव्ह ॲप्रोच ठेवला तर निश्चितपणे मोडनिंबला राजकीय अस्तित्व देखील फार चांगलं आहे असं वैयक्तिक मला वाटतं.
सर, जाता जाता शेवटचा प्रश्न आपल्याला, वाढदिवसानिमित्त आपण कोणता संकल्प केला आहे?
संकल्प डोक्यात ठेवलं तर मोडनिंबमधील शैक्षणिक अजून क्रांती करता येईल. कदाचित माझी शैक्षणिक जे काम आहे तिथलं बांधिलकी संपल्यानंतर अधिक जोमानं करता येईल. त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रात मी सांगितलं की दर्जेदार पद्धतीची कामं मोडनिंब पंचक्रोशीत विभागीय साहित्य संमेलन लवकरच आमचा घेण्याचा विचार आहे. हे साहित्यिक क्षेत्रातील झालं. राजकीय क्षेत्रात जे जे मोडनिंबसाठी चांगलं असेल, मग ते कोण करतं आहे, कसं करतं आहे याच्याशी काही देणं घेणं नाही. आपल्या पंचक्रोशीसाठी कोण चांगलं करत असेल, मग ते कुठल्याही राजकीय व्यासपीठावरून होत असेल तर त्याच्या मागं खंबीरपणे उभा राहण्याचं काम माझं निश्चितपणे असेल. त्याचबरोबर अतिशय भरपूर वेळ मला आता मिळणार आहे. त्यानंतर क्रिकेटच नाही तर मोडनिंब पंचक्रोशीसाठी भविष्यकाळ हा अतिशय मोलाचा असणार एवढा इथं मी शब्द देतो. मोडनिंबमधील किंवा मोडनिंब पंचक्रोशीतील जास्तीत जास्त खेळाडू किंवा जास्तीत जास्त संघ भविष्यकालीन तुम्हाला आंतरराष्ट्रीय पातळीवर दिसतील अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आहे.
अजून एक प्रश्न आपल्याला विचारावासा वाटतो. आपण आत्ताच म्हटलात की राजकीय परिस्थितीबद्दल आता आपण उल्लेख केला, तर अनेकांची इच्छा अशी आहे की काही जण आमच्यापाशी बोलून दाखवतात की लोकरे सरांनी राजकारणात यावं.
सध्या तरी मी अगोदरच सांगितलं की मी ह्या शैक्षणिक, क्रीडा, साहित्यिक या क्षेत्रात किंवा माझ्या बाकीच्या कौटुंबिक गोष्टी असतील, त्यामुळं राजकीय आत्ता तरी माझ्या डोक्यात कुठलीही महत्त्वाकांक्षा नाही. पण ज्यावेळी मी या क्षेत्रात येईन त्यावेळी निश्चितपणे तिथं मला ज्यावेळेस खात्री पटेल की मी तिथं जाऊन काहीतरी चांगलं काम करू शकेन, कोणतरी जातं आहे त्यामागं नाव होईल म्हणून मी कधीही त्यामागं धावणार नाही. जे काम करते त्यांच्या मागं उभा राहीन, मी अगोदरच सांगितलं. परंतु ज्यावेळी मी त्या क्षेत्रात येईन त्यावेळी अधिक अधिक चांगलं काम आणि चांगलं नाव मोडनिंबचं होईल या पद्धतीनं करता येईल. कारण असं म्हटलं जातं की आराराबा राजकीय क्षेत्रात ज्यावेळेस आले, म्हणजे तुलना करत नाही मी, पण त्यांच्या ज्या पद्धतीचं काम त्यांनी या क्षेत्रात येऊन केलं की ग्रामविकास मंत्रालय हे मंत्रालय असतं हे इथपर्यंत कदाचित सर्वसामान्य लोकांना माहीत नव्हतं, पण त्या मंत्रालयाची ओळख आबांनी उभ्या महाराष्ट्राला करून दिली, इतकं काम ठोस करून दिलं. त्या पद्धतीचं काम करण्याची क्षमता माझ्याकडं आहे अशी खात्री मला वाटली तर त्या परिस्थितीत मी भविष्यकालीन विचार करेन. आत्ता माझ्यापुरतं बघायचं झालं तर शैक्षणिक, साहित्यिक, क्रीडा क्षेत्रासाठी मोडनिंबच्या राजकीय व्यासपीठावरून देखील, प्रत्येक पक्षाच्या राजकीय व्यासपीठावरून देखील मला चांगल्या पद्धतीचा पाठिंबा मिळतो आहे. तो घेऊन मी या तीन क्षेत्रात काम करेन आणि ते दैदिप्यमान असेल अशी ग्वाही देतो.
धन्यवाद सर. तर हे होते आपल्याबरोबर प्राध्यापक श्री संतोषजी लोकरे सर. सर, परत एकदा आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.